नमस्कार, तुम्हा सर्वांना गोकुळ अष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. गोकुळ अष्टमीच्या निमित्ताने मी एक स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे आज कृष्ण जन्म व्हावा. गोकुळ अष्टमीच्या दिनी, गोकुळ अष्टमीच्या दिनी करू संकल्प हा नवा. माझ्या मनाच्या गाभारी, माझ्या मनाच्या गाभारी आज कृष्ण जन्म व्हावा. येता आपत्तीचा काळ, येता आपत्तीचा काळ जागी होवो नीतिमत्ता. भल्यासाठी व्यय व्हावा, भल्यासाठी व्यय व्हावा अशी असो बुद्धिमत्ता. शक्तीहूनही युक्तीचे, शक्तीहूनही युक्तीचे श्रेष्ठत्व दे मला देवा. माझ्या मनाच्या गाभारी आज कृष्ण जन्म व्हावा. गोडव्याने बहरावी, गोडव्याने बहरावी गोपाळांची मांदियाळी. भेदाभेद विसरून नांदो सदा खेळीमेळी. बाधा गर्वाची न होवो, बाधा गर्वाची न होवो, पाय जमिनी राहावा. माझ्या मनाच्या गाभारी आज कृष्ण जन्म व्हावा. कान्ह्यासारखी वसावी, कान्ह्यासारखी वसावी अंगांगात चपळाई. आप्तेष्टांच्या मदतीला कधी नसो दिरंगाई. विश्वासाने संकटात, विश्वासाने संकटात कुणी करो माझा धावा. माझ्या मनाच्या गाभारी आज कृष्ण जन्म व्हावा. बाळकृष्णाला पूजता, बाळकृष्णाला पूजता मूर्तीपूजा न करावी. मनातला कृष्ण, मनातला कृष्ण जपण्याची कासही धरावी. देव मनात जागण्या, देव मनात जागण्या असे सोहळ्यांचा दुवा. माझ्या मनाच्या गाभारी आज कृष्ण जन्म व्हावा, आज कृष्ण जन्म व्हावा. धन्यवाद.